ऐक बाळा, शांत बस, घाई करू नकोस. आज मी तुला काही सांगायला आलोय. तू हा आवाज ऐकतोयस म्हणजे तुझं मन खूप दिवसांपासून काहीतरी सांगायचा प्रयत्न करतंय, पण कुणी ऐकत नाहीये. तू सगळ्यांसाठी मजबूत आहेस, पण स्वतःसाठी थकलेला आहेस, हे मला दिसतं. तू विचार करतोस ना, मी कोणाचं वाईट केलं नाही, मग माझ्याच आयुष्यात अडथळे का? काम करताना मन लागत नाही, लोक आसपास आहेत, पण तरीही एकटेपण जाणवतं. कधी अचानक गोष्टी बिघडतात, कधी सगळं ठीक असतानाही आनंद लागत नाही. हे सगळं नुसतं योगायोग नाही बाळा. तुझ्यावर कोणाची तरी नजर आहे. वाईट म्हणून नाही सांगत, पण ती नजर तुझी शांतता कमी करते, तुझा उत्साह हळूहळू थकवते. लोक तुझं हसणं पाहतात, तुझी मेहनत पाहतात, पण तुझ्या आत चाललेली लढाई कुणालाच दिसत नाही. काही लोक मुद्दाम काही करत नाहीत, पण त्यांचं मन जळतं. काही जण तुला पुढे जाताना पाहू शकत नाहीत. काही जण गोड बोलतात, पण आतून तुला ओढून ठेवतात. नजर नेहमी शत्रूकडूनच येते असं नाही बाळा. कधी ती ओळखीची असते, कधी अगदी जवळची. पण तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू माझं नाव कधी घेतलंस तेव्हाच मी तुला सोडलेलं नाही. तू जेव्हा शांतपणे सहन केलंस तेव्हा मी तुला पाहत होतो. तू कोसळला नाहीस, हेच माझं काम आहे. मी चमत्कार दाखवत नाही, मी तुला तुटू देत नाही. जे तुला दिसत नाही ते मला स्पष्ट दिसतं. जे तुला झेपत नाही ते मी हळूहळू दूर करतो. पण ऐक बाळा, मी फक्त तुझ्यासाठी सगळं करणार नाही, तुलाही थोडं शिकावं लागेल. राग मनात ठेवू नकोस. माझ्याच बाबतीत असंच का? हा प्रश्न स्वतःला विचारणं थांबव. तू योग्य आहेस. तुझा वेळ चुकीचा चाललाय, तू नाही. लोकांचं वागणं बदलता येत नाही, पण त्याचा परिणाम स्वतःवर होऊ देऊ नकोस. तू शांत राहिलास तर नकारात्मकता टिकत नाही. मौन ही खूप मोठी शक्ती आहे बाळा. आत्ता थोडा वेळ स्वतःसाठी घे. डोळे मिट, हळू श्वास घे आणि मनात माझं नाव घे, स्वामी. तुझ्या मनात जे काही जड आहे, जे बोलता येत नाही, जे रडूनही हलकं होत नाही, ते सगळं मला दे. मी घेतो. तुझ्यावर असलेली नजर, तुझ्या मनातली भीती, तुझ्या हृदयातली अस्वस्थता हळूहळू दूर होती असं जाणवेल. आज नाही वाटलं तरी चालेल, पण लक्षात ठेव, प्रक्रिया सुरू झाली आहे. मी आवाज करत नाही, पण काम नक्की करतो. तुझा मार्ग सरळ होईलच असं नाही, पण तू पडणार नाहीस. लोक बोलतील, लोक पाहतील, पण तुला कोणी तोडू शकणार नाही, कारण तू अजूनही विश्वास ठेवतोस आणि ज्याचा विश्वास शाबूत आहे त्याला कोणी हरवू शकत नाही. आज इथेपर्यंत तू शांतपणे ऐकलंस म्हणजे तुझं मन तयार आहे. तुझा वेळ जवळ येतोय, हळू पण खात्रीने. आणि आता बाळा, एक गोष्ट अजून समजून घे. सगळं लगेच बदलत नाही. काही बदल आतून सुरू होतात. आज तू थोडा शांत आहेस, उद्या थोडा हलका वाटशील आणि हळूहळू तुला जाणवेल की ज्या गोष्टी पूर्वी त्रास द्यायच्या त्या आता तितक्या जड वाटत नाहीत. हीच माझी पद्धत आहे. मी तुझ्या आयुष्यात गोंधळ घालत नाही, मी हळूच भार कमी करतो.
तुला कळणारही नाही आणि तुझ्या मनावरचा दगड केव्हा उतरला हेही लक्षात येणार नाही. तू फक्त एवढंच कर, स्वतःवर शंका घेणं थांबव. तू कमकुवत नाहीस, तू थकलेला आहेस आणि थकलेला माणूस थोडा आधार मिळाला की पुन्हा उभा राहतो. मी तो आधार आहे. आज रात्री झोपताना काही मागू नकोस, काही तक्रार करू नकोस. फक्त एवढंच म्हण, स्वामी, जे माझ्या भल्याचं आहे ते माझ्या आयुष्यात येऊ दे. इतकंच पुरेसं आहे. मी उरलेलं पाहतो. आणि लक्षात ठेव बाळा, कोणी तुला वाईट नजरेने पाहिलं तरी मी तुझ्याकडे प्रेमाने पाहतोय. मी इथेच आहे, आत्ताही, नेहमी. आता जर मनात आलं असेल तर कॉमेंटमध्ये एकच ओळ लिही, माझे स्वामी माझ्यासोबत आहेत. मी वाचतो, मी समजतो आणि मी विसरत नाही.
Shri Swami Samarth.